ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एका राज्याचे मुख्यमंत्री येवून गेले, राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत. दयानंद काणेकर यांच्या यशाचं रहस्य, डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांचा टोला. एका राज्याचे मुख्यमंत्री येवून गेले, राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत, म्हणजेच दयानंद काणेकर यांच्या यशाचं रहस्य आहे, असा टोला डॉक्टर नंदिनी बाभुळकर कुपेकर यांनी लगावला. चंदगड नगरपंचायतीच्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचारात बोलताना डॉक्टर नंदिनीताई बाभुळकर कुपेकर काय म्हणतात ते पाहूया. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
शाहू आघाडीच्या माध्यमातून आता केवळ 4-5च दिवस प्रचाराला उरलेले आहेत. प्रचाराचं नियोजन कसं केलेलं आहे? वॉर्ड वाईज कसं केलं आहे की काय काय नियोजन आहे?
प्रचाराचं नियोजन आमचा भर प्रत्येक व्यक्तीला भेटण्यावर राहणार आहे. वॉर्ड टू वॉर्ड, घर टू घर, माणूस टू माणूस हे प्रत्येक उमेदवार भेट घेईल आणि त्यांचे नेते म्हणून आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. गेल्या 5 वर्षात किंबहुना गेल्या 10 वर्षात जी काही कामं चंदगडमध्ये झालेली आहेत, म्हणजे ह्या गावाचं एक रूप शहरमध्ये करण्यात सर्वांचाच हातभार आहे. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांपासून असेल किंवा आईसाहेबांच्या काळात असेल आणि नंतर राजेशदादांच्या काळात असेल, एक प्रामाणिक प्रयत्न या चंदगड शहरासाठी केलेला आहे. पण अजूनही बऱ्याच समस्या, विशेषतः आरोग्याची असेल, वाहतूक कोंडी असेल किंवा इथं शिक्षणाची मुलांच्या व्यवस्था असेल, घनकचऱ्याचा असेल, स्वच्छ पाण्याचा असेल, अजून बरेच प्रश्न इथं सोडवणं बाकी आहे. पण मला खात्री आहे, आज आमच्या पाठीशी मुश्रीफ साहेब आहेत, अजितदादा आहेत, आमचे नेते पवार साहेब आहेत, जयंत पाटील साहेब आहेत. या सर्वांच्या मदतीने चंदगडवासियांचा पुन्हा एकदा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. आणि मला वाटतं एक अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला चंदगडमधून मिळत आहे. थोडक्यात सांगायचं तर काणेकर साहेब, की जेव्हा चंदगडसारख्या एखाद्या छोट्या शहरासाठी मला वाटतं 8,500चं मतदान आहे आपलं, एक मुख्यमंत्री येऊन गेलेत आणि दुसरे मुख्यमंत्री येणार आहेत, तिथंच काणेकर साहेब तुमच्या यशाचं रहस्य आहे असं मी म्हणेन आज सर्वांना समोर की विरोधकांनी आपल्या या आघाडीचा एवढा धसका घेतलेला आहे की दोन दोन मुख्यमंत्र्यांना चंदगडमध्ये यावं लागतंय. आणि त्यामुळं आम्ही मात्र जनतेमधून लोकांच्यापर्यंत पोहोचून या यशापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार आहे. आणि रवळनाथाच्या चरणी माझी प्रार्थना आहे की हे प्रामाणिक काम करणाऱ्या या सामान्य कार्यकर्त्यांना, या लोकांना या चंदगड नगरीची सेवा करायचा आशीर्वाद रवळनाथ देऊ देत आणि आमच्या ह्या आघाडीला विजय देऊ देत, हीच प्रार्थना करण्यासाठी आम्ही सर्वजण आज इथं आलो.